व्हिडिओमध्ये खाद्यतेलाचे दर कमी झालेले आहेत याबद्दल सर्व माहिती सांगणार आहोत आणि किती रुपयांनी खाद्यतेलाचे दर कमी झाले आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, हे देखील आज दाखवणार आहोत. मित्रांनो, मागील काही वर्षांमध्ये इंधनाचे दर तसेच खाद्यतेलाचे दर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढले होते आणि भाजीपाल्याच्या किमती देखील खूपच मोठ्या प्रमाणात वाढलेल्या होत्या. यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे स्वयंपाक घरातील बजेट पूर्णपणे कोलमडले होते असे देखील आपल्याला म्हणता येईल. तर यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये शासनाविरुद्ध मोठ्या प्रमाणात नाराजी आहे ती वाढत चाललेली असून याचा परिणाम जो होणार आहे तो आगामी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये होईल आणि या निवडणुकांमध्ये महागाई हा एक मुख्य मुद्दा असणार आहे. जाणकार आणि अभ्यासू जे लोक आहेत त्यांना महागाईमुळे केंद्र शासनाच्या म्हणजेच मोदी सरकारच्या निवडणुकांमध्ये फटका बसणार आहे असा सुद्धा अंदाज व्यक्त केलेला आहे. म्हणून एप्रिल मे 2024मध्ये देशाच्या लोकसभेच्या निवडणुका होतील आणि मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये गोरगरीब नागरिकांना करण्यासाठी शासन अंतर्गत गोरगरीब नागरिकांचा खुश करण्यासाठी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती काही प्रमाणात कमी करण्यात आलेल्या आहेत. या व्यतिरिक्त सर्वसामान्य नागरिकांना स्वस्तामध्ये तांदूळ तसेच गव्हाचे पीठसुद्धा शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. इतकेच नाही तर खाद्यतेलाच्या किमती कमी करण्यासाठी सुद्धा शासनाच्या अंतर्गत नवनवीन पद्धती प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे मागील काही महिन्यामध्ये खाद्यतेलाचे दर कमी झालेले आहेत. तर ती कशामुळे झालेली आहेत याचे मुख्य कारण म्हणजेच आता शुल्क खाद्यतेलावरील जो अगोदर घेण्यात येत होता तो कमी करण्यात आलेला आहे आणि याशिवाय भुईमुग तसेच सोयाबीन यांसारख्या तेलबिया पिकांचे विक्री कमी, उत्पादनसुद्धा जास्त प्रमाणात वाढलेले आहे. तर मित्रांनो, खाद्यतेलाचे 15 लिटर तेलाच्या डब्याचे दर तुम्हाला पाहायचे असल्यास संपूर्ण व्हिडिओ बघा. तर आता बघूया, हे आहेत खाद्यतेलाचे नवीन दर. आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे सध्या बाजारामध्ये सोयाबीन तेलाचा 15 लिटरचा डब्बा जो आहे तो आता 1575 रुपयांना मिळत आहे. तसेच सूर्यफूल तेलाचा 15 लिटरचा डब्बा 1550 रुपयात मिळत आहे आणि शेंगदाणा तेलाचा 15 लिटरचा तेलाचा डब्बा 2730 रुपयाला मिळत आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.